आयुष्मान भारत प्रधानमंत्री आरोग्य योजना तसेच महात्मा ज्योतिराव फुले आरोग्य योजना हे आयुष्मान कार्ड खूप दिवसापासून याचा सगळ्यांनी लाभ घेत आहेत. कुटुंबासाठी 5 लाखापर्यंत खर्च, दवाखान्याचा जो खर्च असतो तो खर्च पूर्तीसाठी गव्हर्मेंटमार्फत आपल्याला या कार्डद्वारे कोणत्याही दवाखान्यामध्ये गेल्यानंतर त्या ठिकाणी 5 लाखापर्यंत खर्च, कुटुंबामध्ये कसल्याही प्रकारचा आजार असेल, अनफॉर्च्युनेटली काही या धावपळीच्या जीवनामध्ये माणसाचं आरोग्य वरच्यावर खालावत असल्याने, वेगवेगळ्या प्रकारचे आजार होत असल्याने अशामध्ये शासनाचा एक चांगला निर्णय ह्या ठिकाणी घेतलेला आहे. ग्रामीण भागातल्या लोकांना जे 5 लाखापर्यंत खर्च करू शकत नाहीत, जर हे कार्ड त्यांनी काढले आणि खूप लोकांनी हे कार्ड काढलेलं आहे. आणखीन एक शासनाचं नवीन पत्र निघालेलं आहे, ज्यामध्ये जे शासकीय निमशासकीय कर्मचारी आहेत अशा कर्मचाऱ्यांना देखील हा कार्ड प्रोव्हाइड केला जाणार आहे. त्यामध्ये एक सरकारचा, शासनाचा एक चांगला निर्णय आहे. त्यामुळं सिंधुदुर्गसाठी एक पत्रक जारी केलेला आहे, तो पत्र निघालेला आहे. त्यामुळं प्रत्येक जिल्ह्याला जे शासकीय निमशासकीय कर्मचारी असतील त्याचे वेगवेगळ्या प्रकारचे शिबिर भरवून त्यामध्ये अशा प्रकारचे कार्ड प्रोव्हाइड केले जावेत, अशा प्रकारचा शासनाचा प्रयत्न चालू आहे. तरी सर्व जे शासकीय निमशासकीय कर्मचारी आहेत तर त्यांनी आयुष्मान कार्ड काढून घेणं, ज्यामुळं 5 लाखापर्यंत आपला दवाखान्याचा खर्च असेल तर तो खर्च आपल्या कुटुंबातील कोणत्याही व्यक्तीला काही आजार झालेला असेल किंवा काही दवाखान्यामध्ये जो जर खर्च होत असेल तर त्यामध्ये ह्या कार्डचा वापर करून आपल्याला 5 लाखापर्यंत आपल्याला खर्च आपण पूर्ण त्यामधून देऊ शकतो. तर या सगळ्यांनी शासकीय निमशासकीय जे कर्मचारी आहेत त्यांनी प्रत्येकाने याबद्दल विचारणा करून जे इंटरनेट कॅफे असतात त्यामध्ये कॉन्टॅक्ट करून त्या ठिकाणातून काही माहिती देऊन हे कार्ड आपल्या कुटुंबाचे सर्व कुटुंबातील सर्व व्यक्तींचे हे कार्ड कंप्लीट करून त्याचा उपयोग करून घ्यावा.